नमस्कार मित्र मैत्रिणींनो, कर्म हा अत्यंत गूढ विषय आहे. सामान्यतः कर्म म्हणजे कार्य किंवा कृती असे मानले जाते. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण कर्माची अशी व्याख्या करतात की जीवांच्या भौतिक शरीराशी संबंधित क्रियांना कर्म किंवा फलदायी कर्म म्हणतात. ते कर्माचे नियम काय आहेत ते आता आपण पाहू. कर्माचे पहिले तत्व असे आहे की तुम्ही जे कराल ते तुम्हाला मिळेल. आपल्या कृतीशिवाय आपल्याला कोणतेही परिणाम मिळत नाहीत. जर आपल्याला त्रास होत असेल तर आपण वाईट कृत्य केली आहेत हे निश्चित आहे. दुःख डोकेदुखीसारखे किरकोळ असो किंवा त्सुनामीसारखे गंभीर असो, आपल्या दुःखाला आपणच जबाबदार असतो. इतर लोकांना दोष देणे शहाणपणाचे नाही, ते फक्त आपल्या कृतींचे परिणाम आपल्यावर आणण्यासाठी आहेत. लोक प्रश्न उपस्थित करतात की त्यांनी आयुष्यात काहीही चूक केली नाही, मग त्यांना त्रास का होतो? याचे उत्तर असे आहे की या जन्मात आपण जे काही भोगतोय ते या जन्माच्या कर्माचे फळ आहे असे नाही, तर ते मागील जन्माच्या कर्माचे फळ आहे. वेगवेगळ्या कृती पूर्ण होण्यासाठी वेगवेगळे कालावधी लागतात. आगीत हात घातला तर लगेच जळतो, पण अन्नातून ऊर्जा मिळायला काही तास लागतात. त्याचप्रमाणे काही क्रिया या जन्मात तर काही पुढील जन्मात होतात. सामान्यतः लोकांना असे वाटते की पाप म्हणजे चुकीची कृती आणि चूक म्हणजे त्यांना चुकीचे वाटते. पण कर्माचे नियम हे देवाने दिलेले नियम आहेत आणि त्यात आपले विचार बिनमहत्वाचे आहेत. जसे आपल्या देशाचे कायदे भारतीय दंड संहितेत दिलेले आहेत आणि त्यामध्ये प्रतिबंधित कृत्यांना गुन्हा म्हटले आहे, त्याचप्रमाणे विश्वाचे कायदे धर्मग्रंथात दिलेले आहेत आणि त्यामध्ये प्रतिबंधित कृत्यांना पाप म्हटले आहे. पाप आणि पुण्य आपण ठरवत नाही, तर धर्मग्रंथांनी ठरवले जाते. त्याचप्रमाणे कायदा आपण नाही तर सरकार ठरवतो. पाप आणि पुण्य यांचे मर्म जाणून घेण्यासाठी शास्त्रातूनच शिकावे लागेल. रस्त्यावरील लाल दिव्याच्या वेळी वाहनचालक थांबला नाही तर तो पोलिसांच्या हाती निश्चितच पकडला जाईल. जर त्याने असा युक्तिवाद केला की मला कायदा माहीत नाही, तर पोलीस त्याला माफ करतील का? कारण नियमांचे अज्ञान हे आपल्याला माफीसाठी पात्र ठरत नाही. मानवी जीवनाचे नियम जाणून घेणे ही आपली जबाबदारी आहे, तरच आपण मुक्त आणि आनंदी राहू शकतो. आपल्या कृतीचे चांगले आणि वाईट दोन्ही फळ आपल्याला भोगावे लागतात.
ज्यासाठी आपल्याला अनेक जन्म घ्यावे लागतात. प्रत्येक जन्मात आपण नवनवीन कर्म करतो, त्यामुळे हे चक्र चालू राहते आणि मोक्षाची आशा नसते. कर्माचे हे चक्र तोडण्यासाठी भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की आपण भक्ती केली पाहिजे आणि त्याच्या पुढे शरण जावे. तो वचन देतो की तो आपल्या सर्व पापांचा नाश करेल. शरणागती म्हणजे ईश्वराच्या आदेशाचे पालन करणे आणि त्याची सर्वोच्च आज्ञा म्हणजे त्याच्या पवित्र नामाचा जप करणे. कर्माच्या नियमांनुसार कर्माची बेरीज देव आहे. माणसाला देवाची भीती नसून स्वतःच्या वाईट कृत्यांचे भय असावे, कारण देव तुम्हाला क्षमा करू शकतो, पण तुमची वाईट कृत्ये तुम्हाला कधीच माफ करणार नाहीत. चांगल्या कर्मांच्या सहाय्याने आपण स्वर्गात जाऊ शकतो, तर वाईट कर्मांनी नरकाची यातना भोगावी लागतात. सारखी विचारसरणी असणारी व्यक्ती त्याची कृती तशीच आहे. एखाद्या व्यक्तीने आपल्या कर्माने मैत्री केली तर तो नेहमी लाभात राहतो. कर्माच्या नियमानुसार माणसाने नेहमी कर्म करत राहिले पाहिजे. असे केल्याने आयुष्य तुम्हाला सुंदर संधी देत राहील. जो आपले जीवन नियमांचे पालन करून जगतो तो देखील आपले ध्येय साध्य करतो. जर आपण आपल्या कार्याचे पूजेत रूपांतर केले तर बंधनातूनही मुक्ती मिळू शकते. जसे डेबिट आणि क्रेडिट रकमेसह खाती उघडणे बंद करणे चालू असते, त्याचप्रमाणे प्रत्येक आत्म्याचे खाते कार्मिक खाते म्हणून ओळखले जाते, ज्यामध्ये शिल्लक असते ती विशिष्ट चांगली किंवा वाईट कर्मे जी त्याने भूतकाळात केली आणि वर्तमान जीवनात त्यानुसार परिणाम देण्यास तयार असतात आणि याला प्रारब्ध कर्म म्हणतात. कर्माची बेरीज आणि वजाबाकी हे समतोल असेल जे पुढील जन्मात पुढे नेले जाते किंवा त्या विशिष्ट कर्माचा आनंद घ्यावा लागतो किंवा तो शेवटचा नसल्यास पुढील जन्मात भोगावा लागतो. जर एखाद्या व्यक्तीच्या खात्यात फक्त पुण्यकर्म असेल तर भगवद्गीता म्हणते की त्याच्या खात्यात पुण्य शून्य होईपर्यंत त्याला स्वर्गीय ग्रहांवर राहण्याचा आनंद मिळेल आणि नंतर त्याला पुन्हा या भौतिक जगात पाठवले जाईल. याउलट ज्या व्यक्तीकडे फक्त पाप कर्म असतात तेव्हा तो अशा वाईट शरीरात जातो ज्यात तो योग्य निर्णय देखील घेऊ शकत नाही. कर्म हा आरसा आहे जो आपल्याला आपला खरा चेहरा दाखवतो, कारण कोणतीही व्यक्ती त्याच्या सौंदर्याने नाही तर त्याच्या कर्तृत्वाने महान होते. एखाद्या व्यक्तीने नेहमी अशी कृती केली पाहिजे जी एखाद्याच्या उपयोगी पडेल. कर्माचे सामर्थ्य इतके आहे की त्यामुळे स्वर्गातील सुखसुविधा उपभोगल्यानंतर इंद्रालाही सत्कर्मांच्या अभावी पुन्हा निरनिराळ्या जातीत भटकावे लागले. धन्यवाद.